अहमदनगर पोलीस भरती दोन हजार चोवीस म्हणजे काल परवा जो पेपर झालेला आहे त्यामध्ये विचारलेला प्रश्न आहे, एका रकमेचे दोन वर्षाचे सरळ व्याज व चक्रवाढ व्याज अनुक्रमे रुपये दिलेले आहे अठराशे व अठराशे नव्वद, तर ती रक्कम दरसाल दरशेकडा किती व्याजदराने ठेवली होती असा प्रश्न दिलेला आहे. बघा, तुम्हाला सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याजमधला फरक कळायला पाहिजे. सरळ व्याज ज्याला आपण इंग्लिशमध्ये काय म्हणतो, सरळ व्याज ज्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात, सिम्पल इंटरेस्ट. बघा, एखादा सिम्पल व्यक्ती असतो तो काय करतो की दहा टक्के दराने समजा एखादी गोष्ट दिली तर तो काय करतो, प्रत्येक वर्षी दहा टक्केच घेणार, त्याला त्याच्यात जास्त गोष्टी घेणं नाही. दा समज तुम्ही हजार रुपये ठेवले त्याला किंवा शंभर रुपये ठेवले तर दहा टक्के दराने प्रत्येक वर्षी तो फक्त दहाच रुपये तुम्हाला व्याज मागणार. म्हणजे की दहा रुपये माझं व्याज होणार. शंभरावरती समजा शंभर रुपये ठेवले आहेत आणि त्यावरती दहा टक्के दर म्हणजे शं दहा रुपये अजून मागणार पहिल्या वर्षी. दुसऱ्या वर्षी काय करणार की तो परत अजून दहा रुपये मागणार. पण हे कोण असतात, सिम्पल लोक असतात एकदम, ज्यांना बाकीच्या गोष्टीशी काही घेणं देणं नाही. आणि एक असतात चतुर लोक, ज्याला चक्रवाढ व्याज लागतो, त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात, कंपाऊंड इंटरेस्ट, कंपाऊंड इंटरेस्ट म्हणतात. तर कंपाऊंड इंटरेस्ट आणि चक्रवाढ व्याज काय म्हणतोय की बघा, तुम्हाला शंभर रुपये तुम्ही मुद्दल दिली होती, मुद्दल दिली होती, त्यावरती पहिल्या वर्षी तुम्ही सरळ व्याज किती घेतलं, दहा रुपये, दुसऱ्या वर्षी सरळ व्याज घेतलं दहा रुपये. पण हे चक्रवाढ व्याजवाले हरामखोर लोकं किंवा हुशार लोकं किंवा बँकेवाले चतुर लोकं हे जे असतात हे अतिशहाणे असतात. हे काय म्हणतात की आम्ही तुम्हाला पहिल्या वर्षी शंभर रुपये दिलेत, ठीक आहे, दुसऱ्या वर्षी जे दहा रुपये दिले, दहा रुपयाचं व्याज झालं, हे आम्ही ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. म्हणजे हे जे दहा रुपये दिलेले आहेत ह्याच्यावरती सुद्धा आम्ही दहा टक्के व्याज घेणार आहेत. म्हणजे तुम्ही काय करणार आहात, ह्या दहावरती दहा टक्के दराने अजून व्याज घेणार आहोत, जे की एक रुपया आहे, म्हणजेच एक रुपया एक्स्ट्रा घेणार आहे. आणि चक्रवाढ व्याज किती होणार आहे, दहा रुपये प्लस दहा रुपये प्लस एक रुपया, हा होणार आहे तुमचा चक्रवाढ व्याज. म्हणजेच काय, तुमच्या व्याजावरती व्याज घेतो, व्याजावरती व्याज घेतो. बघा, तुम्ही एक गोष्ट तर कळाली असेल की पहिल्या वर्षी सरळ व्याज ज्यावेळेस घेतलं आपण, सरळ व्याज, ते काय झालं की पहिल्या वर्षी आणि दुसऱ्या वर्षी आणि चक्रवाढ व्याज, समजा शंभर रुप दहा रुपये व्याज आलं तर इथे दुसऱ्या वर्षी सुद्धा दहा रुपये आलं, पण चक्रवाढ काय व्याज काय झालं, दहा रुपये आहे, दहा रुपये घेतला प्लस तुम्हाला एक रुपया व्याज द्यावा लागला. म्हणजे काय, सरळ व्याज पहिल्या वर्षी सेम होतं आणि चक्रवाढ व्याज पहिल्या वर्षी सेम होतं, दहा रुपये असेल तर दहा रुपये. पण दुसऱ्या वर्षी काय होत आहे, चक्रवाढ व्याज अतिशहाणपणा करत आहे, दहा रुपये तर घेणारच आहे, म्हणजे जे काही पहिल्या वर्षी तुम्ही घेतलेलं आहे दहा रुपयेचं दहा रुपयेच देणार, हे दहा रुपयाचं दहाच रुपये देणार, पण हे ॲडिशनल व्याज लावणार. हे तुमचा दर कसा ठरवणार की ह्या दहावरती ह्या दहावरती तुम्हाला एक रुपया एक्स्ट्रा भेटलेला आहे आणि मग त्यानंतर तुम्हाला व्याज कॅल्क्युलेट करायचं आहे. बघा कन्सेप्ट समजून घ्या. पहिल्या वर्षासाठी सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज समान असणार आहे. दुसऱ्या वर्षासाठी सरळ व्याज म्हणजे जे पहिल्या वर्षी असणार आहे तेवढंच असणार आहे. चक्रवाढ व्याजमध्ये काय होतं आहे की तेवढंच सरळ व्याज आहे एवढं तर व्याज भेटणारच आहे त्याला, प्लस हा जो पहिल्या वर्षीचा व्याज भेटलेला आहे त्यावरती काहीतरी अमाऊंट रुपये एक्स्ट्रा भेटत आहे. बघा किती रुपये भेटत आहे. आता ह्या केसमध्ये जर तुम्ही काढलं तर दोन्ही म्हणजे अठराशे रुपये हे कशासाठी झालं, दोन वर्षासाठी झालं. आणि हे काय झालं, सरळ व्याज. म्हणजे मी म्हणू शकतो की पहिल्या वर्षी जर ह्या केसमध्ये म्हटलं आपण तर दहा अधिक दहा म्हणजे मला वीस रुपये सरळ व्याज भेटलं आहे. तर ह्या केसमध्ये काय झालं, पहिल्या वर्षासाठी आणि दुसऱ्या वर्षासाठी जर काढला तर पहिल्या वर्षासाठी नऊशे सरळ व्याज आणि दुसऱ्या वर्षासाठी नऊशे, बरोबर का? समजतंय का? सरळ व्याज जर काढला तर पहिल्या वर्षासाठी नऊशे आणि दुसऱ्या वर्षासाठी नऊशे असं दोन्ही वर्षाचा मिळून अठराशे रुपये सरळ व्याज मिळाला. पण काय झालं की चक्रवाढ व्याज काय झालं, पहिल्या वर्षी तर नऊशेच भेटणार आहे, पण दुसऱ्या वर्षी काय, हा नऊशे प्लस या नऊशेवरती किती रुपये एक्स्ट्रा मिळणार आहे तर ऐंशी रुपये, कारण की अठरा सॉरी नव्वद रुपये. किती रुपये एक्स्ट्रा मिळत आहे, नव्वद रुपये, कारण की ही अमाऊंट टोटल किती आहे, अठराशे नव्वद आहे. पहिल्या वर्षाचं सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज समान असणार आहे. दुसऱ्या वर्षीसुद्धा सरळ व्याज जे भेटणार आहे तुम्हाला नऊशे रुपये ते भेटणारच आहे, प्लस एक्स्ट्रा काहीतरी रुपये भेटणार आहे ह्या व्याजावरती, आणि ते किती भेटलं आहे व्याजावरती व्याज, तर व्याजावरचं व्याज किती भेटलं आहे नव्वद रुपये, आणि कोणत्या अमाऊंटवरती भेटलेलं आहे, कोणत्या व्याजावरती भेटलं आहे तर नऊशे रुपयावरती भेटलेलं आहे. आणि आपण काय करतो की ज्यावेळेस तुम्हाला एक गोष्ट सांगतो, टक्केवारीचं चिन्ह दिलेलं असेल तर आपण भागीला शंभर करतो, पण हे चिन्ह जर तुम्हाला काढायचं असेल टक्केवारीमध्ये तर आपण काय करतो, गुणीला शंभर करतो. म्हणजे हे दोन शून्य कटले तर हे दोन शून्य कटतील, नऊ एक नऊ, नऊ दहा नव्वद, म्हणजेच किती उत्तर आलेलं आहे नव्वद सॉरी दहा टक्के, दहा टक्के एवढा व्याज त्यावरती लागलेला. ऑप्शन क्रमांक एक हेच तुमचं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. जर तुम्हाला तुमचे डाऊट्स माझ्यापर्यंत पोहोचवायचे असतील तर आपला एक ग्रुप आहे टेलिग्रामवरती ॲट the rate गणितच गणित वन गणित एक असा सर्च करा, म्हणजे सरळ सलग ॲट the rate गणितच गणित वन असं टेलिग्रामवरती सो सर्च करा, तिथे तुम्हाला मॅथ्सचा ग्रुप भेटेल, टेलिग्राम ग्रुप. तिथे तुम्ही तुमचे डाऊट्स मला पाठवू शकता. जर कोणाला फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सिरीज हवी असेल तर गरजवंत विद्यार्थ्यांसाठी फक्त एकोणसाठ रुपयामध्ये ही मेंबरशिप अवेलेबल आहे. तर या संधीचा नक्कीच फायदा घ्या. धन्यवाद.